देश की ब्रिगेड, देश की ब्रिगेड.
सरकारनं निवडणुकीच्या काळामध्ये ज्या काही घोषणा केल्या होत्या त्या घोषणाची जाण करून देण्यासाठी आजचं निवेदन दिलेलं आहे. सरसकट शेतकऱ्यांना कर्जमाफी केली पाहिजे. ऊस दर, दूध दर, कापूस दर, सोयाबीन दर याचे दर वाढवून शेतकऱ्यांना दिले पाहिजेत. जी काय अतिवृष्टी आता निर्माण झालेली आहे त्याला हेक्टरी 50,000 रुपये शेतकऱ्यांना सहकार्य केलं पाहिजे. तसंच जे काय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्या निवडणुका येणाऱ्या काळामध्ये बॅलेट पेपरवर घेतल्या पाहिजेत, ती एक मागणी संभाजी ब्रिगेडची आहे. आणि मराठा आरक्षण जे काय मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश करावा, तसेच ज्या इतर धनगर आरक्षण असेल आणि इतर आरक्षण असेल तो जातीय संघर्ष संपावा ही सरकारकडे आमची मागणी आहे. हे सगळे संघर्ष सरकार पुरस्कृत आहेत, त्यामुळे सरकारनं याच्याकडे तात्काळ लक्ष द्यावं आणि मराठा ओबीसी मधला जो जातीय संघर्ष, जातीय तेढ निर्माण झालेली आहे ती सुद्धा त्यांनी संपुष्टात आणली पाहिजेत, ही आग्रहाची मागणी संभाजी ब्रिगेडनं केलेली आहे आजच्या या लक्षवेध आंदोलनामध्ये. याकडे जर सरकारनं दुर्लक्ष केलं तर संभाजी ब्रिगेड महाराष्ट्रामध्ये सरकारच्या मंत्र्यांवर लक्ष ठेवेल. धन्यवाद.